नाव आहे तुमचं?
संतोष अंजापूर तरकसे, राहणार तरकसवाडी, तालुका Rahata, जिल्हा.
हा. बर.
हो.
27 जूनला तुमच्या दुकानाबाबत काय घटना झाली?
मी संध्याकाळी सकाळी आलो त्यावेळेस दुकानचं शटर फुटलेलं दिसलं. ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस मध्ये चोरी झालेली आढळले. त्यावेळेस माल अस्ताव्यस्त पडेल होता. मोबाईल पण गेले होते, कस्टमरचे मोबाईल आणि ॲसेसरीज वगैरे चोरी झालेली.
किती लाखाचा, हजाराचा माल?
जवळ 70-1 लाखपर्यंत माल गेलेला आहे त्यावेळेस.
अच्छा, याबाबत Rahata पोलीस स्टेशनला गेल्यावर काय झालं?
हा. Rahata पोलीस स्टेशन गेल्यावर त्यांनी फक्त उडाउडीची उत्तर दिले. तक्रार काय फक्त घेतली नॉमिनल, पण ते आले सुद्धा नाही बघायला.
परंतु या ठिकाणी 27/6 चोरी झाल्यानंतर पुन्हा तुमच्याकडं या ठिकाणी 29/2 चोरी झाल्याचं दिसतंय.
हो हो, परत दुसऱ्या वेळेस पण 4-6 महिन्यानंतर परत दुकान फुटले गेलं माझं.
कसं?
त्यावेळेस पण असं झालं, मी सकाळी आलो बघितलं तर दुकान फुटलेलं होतं, शटर वगैरे तोडलेलं होतं, माल वगैरे अस्तव्यस्त पडेल होता आणि बाकीचं मटेरियल वगैरे सगळं गायब होतं.
अच्छा, म्हणजे 29 फेब्रुवारीला ज्यावेळेस तुमचं दुकान फोडलं, चोरी झाली, त्यावेळेस इथं ठाण्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये कोण PI होते?
हो. हो हो. PI Sopan Kakad.
Sopan Kakad होते का?
हो.
तर सोपान काकड हे मुंबईहून आलेले PI आहेत आणि ते असताना देखील या ठिकाणी चोरी झाली. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर या चोरीबाबत तुम्ही काय तक्रार दिली?
हं. आम्ही तक्रार वगैरे दिली, त्यांनी फक्त पाहणी केली, ते बोलले तपास चालू आहे आमचा, या पलीकडे काहीच नाही, परत काही विषय नाही, काहीच नाही.
अच्छा, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन तक्रार देखील दिल्याचं दिसतंय या ठिकाणी.
हो. हो.
या ऑनलाईन तक्रारीचं काही उत्तर आलं तुम्हाला?
ऑनलाईन तक्रारीचं उत्तर आलं, ते म्हणे तुमचे तपास तुम्ही केलं म्हणे, ते काही तपास वगैरे लागला का? म्हटलं नाही सर, अजून काही आलेलं नाही, मला फोन वगैरे नाही. मी 5-10 वेळेस चक्कर मारली पोलीस स्टेशनला, पण ते बोलताय का अजून तपास चालू आहे, या पलीकडे काहीच नाही.
पोलिसांबद्दल काय वाटतं तुम्हाला? हे लोक काम करतात किंवा काय कसं?
नाही, काहीच कामच नाही हो राहिलं.
अच्छा,
माझं तिसऱ्या वेळेस दुकान फुटलेलं आहे. हो.
तुम्हाला पोलिसांबद्दल असं काही वाटत नाही त्यांनी तपास करावा?
तपास करावा आमची माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे. मी करून 2-2.5 लाखाचा माल भरून दिलेला आहे कस्टमरला. माझी परिस्थिती नाही.
तुमची गरिबीची परिस्थिती आहे, मग तरी तुम्ही जाऊन त्यांना रोज भेटत नाहीत का पोलिसांना?
हो. भेटतो ना, रोज भेटतो, त्यांना फोन लावतो. फोन लावून पण ते म्हणते नाही अजून काही झालेलंच नाही, तपास चालू आहे, ज्यावेळेस तपास लावून त्यावेळेस तुम्हाला सांगू.
Rahata पोलीस स्टेशनमध्ये आपण आहोत. नेमकं काय झालं, काय तक्रार घेऊन आलो तुम्ही?
मी तक्रार अशी घेऊन आलो, माझा मोबाईल चोरीला गेला. मी गुरुवारी दिवसभर माझं कामधंदा उरकून आणि दिवसभराचं ऊन असल्यामुळे संध्याकाळचीच बाजाराला निघलो होतो आणि बाजार करता करता संध्याकाळची खूप प्रचंड गर्दी बाजारात असल्यामुळं आणि बाजार करता करता तर मी काही वस्तू घेत होतो तर अचानक गर्दीमध्ये मी टमॅटो वगैरे बटाटे वगैरे घेतले, तर ते सगळं घेऊन झाला असताना तर माझा मोबाईल अचानक मी बघितलं तर चोरीला गेला. कोणीतरी एक झटका दिला आणि त्या गर्दीतून तो जण म्हणजे दिसलाच नाही, तो अचानक गायब झाला तो असं.
गायब झाला. अच्छा, तेवढ्याच मोबाईल होता.
आणि माझा तो 20,000चा नवीनच मोबाईल होता, 5-6 महिने झाले ते घेऊन.
अच्छा, मग आता पोलीस स्टेशनला
हो, आता मी पोलीस स्टेशनला त्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी गेलो होतो. तर मोबाईल गेल्यानंतर एक अर्धा तासात घरी जाऊन बिल वगैरे घेऊन आलो मी. तर ते म्हणे छोट्या याचा काही तपास लागत नाही म्हणे, मोठा वगैरे असला तर त्याचा ट्रॅक करता येतो म्हणे.
पोलीस म्हणे
हो हो, मोठा काही चोरीचा हे असला तर त्याला ट्रॅक करता येतो, असं छोटा मोबाईल वगैरे त्याचा काही ट्रॅक करता येत नाही म्हणे. मग मी काल माझं काही कार्यक्रमावर श्रद्धा असल्यामुळे मी काल येऊ शकलो नाही. तर आता मी परत मी माझी टायपिंग वगैरे करून मी माझा चोरीला गेलेला मोबाईल नेण्यासाठी मी पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
म्हणजे पोलीस तुम्हाला म्हटले की ती छोटी वस्तू आहे 20,000 रुपयाची आणि याचा तपास
हो हो हो, त्याचा तपास काय लागत नाही म्हणे, तुम्ही आधार कार्डची झेरॉक्स वगैरे घेऊन या म्हणे, तर तुम्हाला आम्ही नोंद करून ते सिम कार्ड घेण्यासाठी तुम्हाला आम्ही हे देऊन टाकू म्हणे.
पोलिसांनी काय केलं पाहिजे? Rahata बाजारातून अनेक मोबाईल चोरीला जातात,
Rahata बाजारून आणि मोबाईल, Rahata शहर असं एक छोटं गाव आहे, आपलं शहर आहे, छोटं आहे, आणि छोटं शहर म्हणून ह्या गल्लीतून त्या गल्लीत निघेपर्यंत Rahata संपून जातो. आणि अशा या ठिकाणी एवढ्या चोऱ्या होणं म्हणजे ना काहीतरी यांचं काहीतरी मेले भगत असं मला वाटतं. हो हो, सांगड आहे.
पोलिसांची काहीतरी सांगड आहे या लोकांबरोबर.
हो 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 हो.
Rahata शहरात प्रचंड चोऱ्या वाढलेल्या आहेत. हे झालं एक उदाहरण. आपल्याबरोबर आणखीन एक आहेत. Rahata पोलिसांच्या वागणुकीचा फटका सामान्य नागरिकांना कसा बसतो? तुमचं नाव काय?
संजय सोमवंशी.
हा, नेमकं तुमचं काय झालं, कोणती तक्रार होती,
आमची माझ्या फोनमधून आहे ना ऑनलाईन पैसे एक जणांनी काढून घेतले. ती तक्रार दिली पोलीस स्टेशनमध्ये.
किती रक्कम होती?
ती साधारण 20,000 रुपये होते.
अच्छा, आणि पोलिसांना तक्रार दिल्यावर काय म्हटले पोलीस?
पोलिसांना तक्रार दिल्यानंतर पोलीस काय म्हटले, आमच्याकडं ह्या सायबरची आहे ना काही कुठली यंत्रणा नाही आहे, त्याच्यामुळं इथं त्याचा तपास लागणं शक्य नाही आहे, Rahata पोलिसांनी सांगितलंय.
कोणी? Rahata पोलिसांनी काय? बरं. Rahata पोलिसांच्या या गलथान कारभाराचा अनेक राहतेकरांना फटका बसतो. Rahata हे गाव, हे शहर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हाय प्रोफाईल मॉडेल गावाचा भाग आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या पाठीमागे पोलीस स्टेशनची ही बिल्डिंग आहे. इथं अनेक कर्मचारी अधिकारी असतात, परंतु राहत्याच्या नागरिकांना अनेकदा हे कर्मचारी तपास करण्याऐवजी किंवा सदरक्षणाय काय असतं, खलनिग्रहणाय काय असतं ही माहिती मदत करण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं देतात. कदाचित त्याचमुळे तुम्ही बघू शकतात, कॅमेरा इकडे घ्या, या ठिकाणी देवाची व्यवस्था केलेली आहे. राहतेकरांच्या मदतीसाठी कदाचित देवच उपयोगी पडेल असं आता वाटायला लागलेलं आहे. कारण Rahata शहरातील चोऱ्या आणि गुन्हेगारी थांबायला नाही. इकडे महादेवाचं एक मंदिर आहे, हे इकडे पोलीस स्टेशन आहे, इकडं PI यांचं निवासस्थान आहे. इकडे दाखवा PI यांचं निवासस्थान. तर या ठिकाणी आपण देखील या देवालाच साकडं घालावं काय, देवाच्याच दरबारी आपण आपली तक्रार नोंदवायची का काय, असा प्रश्न आता पडतो. ह्या दोघांच्या तक्रारी व्यतिरिक्त Rahata शहरातून एका मोबाईल धारक दुकानावरती 2 वेळा चोऱ्या झाल्या आणि त्या चोऱ्यांमध्ये लाखो रुपयांचा त्याचा माल चोरीला गेला. संबंधिताचं नाव तरकसे आहे. त्या तरकसेंनी पोलीस स्टेशनला 2 वेळा FIR फाडला. त्यांनी संशयितांची नावं देखील सांगितली, परंतु त्या संशयितांचा तपास अद्याप लागलेला नाही. याचाच अर्थ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या Rahata गावामध्ये, Rahata शहरामध्ये जनतेला वाली नाही. जनतेच्या तक्रारी घेऊन इथं टंगळमंगळ केली जाते. अनेक कर्मचारी आणि पोलीस अधिकारी या ठिकाणी फक्त तक्रारी नोंदवण्याचं काम करतात, परंतु तपासाबाबत कदाचित भगवान महादेवच काहीतरी राहतेकरांसाठी करतील. त्याचसाठी राहत्याच्या पोलीस स्टेशनमध्ये हे देवाचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे न्याय मिळण्यासाठी पोलीस स्टेशनला येणारा नागरिक हा त्याला न्याय नाही मिळाला तर कदाचित देवाला साकडं घातल्यानंतर त्याला न्याय मिळण्याची शक्यता असेल. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, Rahata police station, Rahata.